आणि आपल्या आघाडीच्या उमेदवाराची रणधुमाळी या लोकसभेमध्ये चालू आहे आणि आता उद्याचा शेवटचा दिवस आहे. पण असा असताना ही निवडणूक ही वेगळ्या प्रकारे या निवडणुकीमध्ये रंगत जमलेली आहे की जे जे उमेदवार बाशिंग बांधून तयार होते काँग्रेसमधून आणि जे नेते ज्यांनी तयारी केली होती असे नेत्यापासून भाजपचा खासदार आहे, पण असं एक काम सांगू शकले नाहीत की मी असं अशी ही योजना किंवा हे काम मी या मतदारसंघात खेचून आणलं म्हणून सांगू शकले नाहीत. कृषीमध्ये सांगू शकले नाहीत, उद्योगामध्ये सांगू शकले नाहीत, कुठल्या क्षेत्रात नाही. फक्त एकच सांगतात, नांदेड बिदर, नांदेड बिदर रेल्वे. भास्करराव पाटील खासदार होते तेव्हापासून नांदेड बिदर आम्हीच मंजूर केली, नांदेड बिदर मी मंजूर केली, असं सारखं एकदम वल्गना दिल्यात. पण आमच्या हयातीत ही रेल्वे कधी चालू होईल की नाही आम्हाला याची गॅरंटी नाही. पण आजची परिस्थिती काय करून ठेवली या पक्षाने, भाजपबद्दल काय बोलावं? या शेतकऱ्याचा जर सर्वनाश केला असेल तर या भाजप सरकारने केलेला आहे. आजची प्रत्येक पिकाची परिस्थिती काय, सोयाबीनचा रेट 4000 रुपये, 4200 रुपये. एक खताचं पोतं बघितलं तर 1600 रुपये, 2000 रुपये खताचं पोतं आहे. काँग्रेसच्या काळात खतावर सबसिडी होती, आज खतावर सुद्धा जीएसटी लावली. एकीकडे खताचे रेट भरमसाठ वाढतात आणि एकीकडे आमच्या पिकाचे रेट. आज कांद्याची परिस्थिती काय, कांदा जेव्हा थोडाफार मागला होता तर निर्यात बंदी केली. का कांदा काय जीवनावश्यक वस्तू नाही? कांदा काय लोकांना खाल्लं नाही तर लोक मरणार नाहीत, पण चार पैसे शेतकऱ्याच्या जर खिशात येत असतील तर या सरकारला देखत नाही. आज 50,000 रुपये सबसिडी आपल्याला चालू बाकीदाराला देतो म्हणले होते, एक रुपया कोणाच्या खात्यात टाकला नाही. 2 वर्षापासून कुठल्याच आपल्याला पीक विमा मिळत नाही. शेतकरी आज कापसाचं सेंटर चालू केलं आमच्या दाभडला, पण बोटावर मोजण्या इतके शेतकरी तिथं गेले का तर 10 अटी तिथं लावल्या होत्या, त्याच्या सातबारावर पेरा पाहिजे, 1 हेक्टरच पाहिजे, अशा प्रत्येक गोष्टीवर त्यांनी अटी घातल्या आणि या शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्याचं काम करत आहेत. या फोडाफोडीच्या राजकारणात आज तर टीव्ही बघणं सुद्धा लोकांनी बंद केलंय. आज हे नेता फोडला, आज ते नेता फोडला, हे नेते काय चुकानं जात नाहीत भाजपमध्ये. याने जे पाप केलेले आहेत, याने भरमसाठ पैसा कमीला आहे. आज भाजपची एक योजना आहे, येतो की जातो. उद्धवजीने त्यावेळेस आंदोलन केलं होतं, शेतकऱ्याचं कर्ज माफ देता की जाता म्हणले होते, पण भाजपवाले आज काय म्हणाले, भाजपमध्ये येता की तिकडे जाता. तिकडे जाता म्हणजे जेलमध्ये जाता. म्हणून लोक जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजपमध्ये गेलेलं बरं म्हणून भाजपमध्ये चालेल, अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. काय काय पक्षाची व्यवस्था परिणाम झाले. आमच्या शिवसेना कोण फोडली हो सर? लहान लेकराला जर सांगितलं तर शिवसेना कोण फोडली? उद्धवजी महाराष्ट्राचं चांगलं काम करू लागले. कोविडमध्ये उद्धवजींना अतिशय चांगलं काम केलं. एक देवासारखा माणूस, एक सर्वसामान्याला घेऊन चालणारा माणूस, उद्धवजीचे माणसं फोडले. उद्धवजी ज्यावेळेस दवाखान्यामध्ये होते, उद्धवजीचा हात आणि पाय असं पूर्ण बोट सुद्धा हलत नव्हते, मणक्याचे मोठं ऑपरेशन झालं होतं. उद्धवजी दवाखान्यात असताना हे उद्धवजीचे आमदार, जे आमदार उद्धवजींना जे पेपर विकत होते, जे पानटपरी चालत होते, जे इकडे तिकडे असे छाटछूट धंदे करत होते, हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर गेले. हे महाबळेश्वरचे आहेत, हे मुंबईला पोट भरायला ऑटो चालवायला गेले होते. असे माणसं उद्धवजींना मोठे केले, शिवसेनेनं मोठे केले आणि ते माणसं फोडले. 50-50 कोटी रुपये या आमदाराला दिले आणि आपली शिवसेना फोडली आणि उद्धवजीला मुख्यमंत्री पदावरून काढलं. ज्या दुसऱ्यानं विरोधी पक्षानं जर उद्धवजीला काढलं असतं तर काही वाटलं नसतं, पण ज्या माणसाला आपण मोठं केलं, शिवसेनेनं मोठं केलं, त्या माणसाने जर उद्धवजीला जर पाठीत खंजीर खुपसला असेल तर खरं वाईट त्याचं आहे. त्याच्यामध्ये आपला एक गद्दार आहे, गद्दार आमदार आहे, याने सुद्धा 50 खोके घेऊन तिकडे गेलेला आहे. त्याचा हिशोब तर नंतर आपल्याला लावायचाच आहे. पण एक तुम्हाला उदाहरण सांगतो, गरुडाचं काम गरुडानं करावं आणि गिधाडाचं काम गिधाडानं करावं. गरुड एक छोटे मोठे पिल्ले गरुडानं बघितले, ते पिल्ले पाण्यामध्ये आणि मातीमध्ये लोळू लागले. त्या गरुडाला वाटलं हे पिल्ले जर आपण पंखाखाली नाही घेतले तर हे पिल्ले मरतील, म्हणून त्या गरुडानं काय केलं, ते पिल्ले घेतले, पाण्यात धुतले आणि पंखाखाली ठेवले. ते पिल्ले गुडगुडीत होईपर्यंत त्या गरुडानं पिल्ले त्याच्या पंखाखाली घेतले. ज्यावेळेस ते पिल्ले मोठे झाले, मोठे होऊन गुडगुडीत झाले आणि त्यांनी जाताना उडताना त्या गरुडाचे पंख छाटले आणि ते पिल्ले उडून गेले. गरुडाला वाटलं आता पिल्ले मोठे झाले, आता आपलं आपलं उडून जातील, स्वतःच्या पायावर उभं टाकले. पण गरुड बघतोय तर काय, पिल्ले तर उडून गेले पण जाताना पंख छाटून गेले. अरे रे रे, उद्धवजी देवाला विचारलं उद्धवजीनं, माझं काय चुकलं देवा? ज्याची नगरसेवक व्हायची लायकी नव्हती या बालू कल्याणकर सारख्याची, याला तिकीट दिलं, तिकीट नाही पूर्ण पैसे सुद्धा दिले, निवडणुकीचा खर्च दिला, याला मोठं केलं, आमदार केलं, हेमंत पाटला सारख्याला खासदार केलं.
कोणी पानटपरी चलित होता त्याला आमदार केलं, कोणी पेपर विकत होता त्याला आमदार केलं, कोणी डेअरीची गाडी चलित होता त्याला आमदार केलं. आणि एवढं यायला केलं, अखेरला हे उडून गेले. अरे गेले असते तर चाललं असतं, पण तुम्ही उद्धवजीला मुख्यमंत्री पदावर काढून तुम्ही पळून जाता गुवाहाटीला. तर देवाला विचारलं उद्धवजीने, माझं काय चुकलं देवा? तर देव म्हणाले उद्धवजीला, उद्धवजी तू यायला गरुडाचे पिल्ले समजला होतास, पण ही गरुडाची अवलाद नव्हती, ही गिधाडाची अवलाद होती. तू यायला गरुड समजलास, पण ही गिधाडाची अवलाद निघाली. गिधाडाचा गुणधर्म असतो रक्त पिणं, मांस खाणं आणि उडून जाणं. म्हणून ह्या गिधाडाच्या अवलादचा नंतर बनवायचा आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. आज काय परिस्थिती केली मराठा समाजाची? 1 कोटीच्या वर मराठा समाज मुंबईला होता. मुंबईला गेला असताना मुख्यमंत्री त्या स्टेजवर येतात जरांगे पाटलासोबत, आणि आमच्या जरांगे पाटलाला करोडो समाजाच्या समोर तुम्ही ड्रॉप देता, अध्यादेश देता आणि सगळ्या सोयऱ्याचं आम्ही आरक्षण लागू करणार येत्या अधिवेशन मध्ये म्हणता. 16 तारखेला अधिवेशन ठरलं होतं, 16 तारखेला घेत नाही, नंतर म्हणता 22ला, 22ला घेत नाही, नंतर म्हणता 24ला. जरांगे पाटील उपोषणाला बसतात आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्या सोयऱ्याचं आरक्षण तर नाहीच दिलं. उलट काय करता, जे 60,000 कोटी रुपये भ्रष्टाचार करून तो.